धर्मशास्त्रीय शंका समाधान या नवीन भागात मी Anand Pimpalkar आपलं स्वागत करतो. मागील काही भागांमध्ये आपण टिळे कसे लावावेत, कशा पद्धतीने लावावेत या पद्धतीची माहिती पाहिली. आज आपण पाहूयात चंदन, केशर, कुंकू, हळद, भस्म इत्यादीचा टिळा लावला तर काय फायदा होईल. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चंदनाचा टिळा किंवा टिक्का, चंदनामुळे मस्तकाला शीतलता प्रदान होते व त्यायोगे मानसिक शांतीची प्राप्ती होते, म्हणून चंदनाचा टिळा लावा. केशराचा टिळा लावल्यानं ऊर्जेची आणि शक्तीची वाढ होते, मरगळ आणि नैराश्य दूर होतं. कुंकवाचा टिळा लावला, अर्थात हळदीमध्ये चुना मिसळून कुंकू तयार केलं जातं, त्यामुळं कुंकवाचा टिळा लावल्यानं आज्ञाचक्राची शुद्धी होते आणि शरीराला कॅल्शियम मिळ मिळते आणि त्यामुळं ज्ञानचक्र प्रज्वलित होतं. भस्माचा टिळा जर लावला तर तो वैराग्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या व्यक्तींना भस्माचा टिळा फायदेशीर ठरतो. हा मस्तकावर लावल्यानं समस्त शरीराच्या रंध्रारंध्रातील विषाणू हे नष्ट होतात, शिवकृपा देखील प्राप्त होते. आरोग्याचा टिळा किंवा टीका हा आरोग्यवर्धक मानला गेला आहे. अष्टगंधासाठी तर काय सर्व प्रकारचे फायदे तुम्हाला ते करून देणार आहे. तो तर आरोग्यदायी मानला गेला आहे. दिवसभर वेगळा सुगंध येतो, पवित्रता वाटते, विचारातही पवित्रता आणि सात्विकता वाढते, त्याचबरोबर सा सकारात्मक विचार वाढीस लागतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आपल्याला अष्टगंध हवा असेल, हळदी कुंकू हवा असेल तर ते माझ्याकडेही आनंदी वास्तूचं एकदम ओरिजिनल उपलब्ध आहे. अशी भरगच्च माहिती शिवाय आपल्याला हवी असेल तर धर्मशास्त्रीय शंकांचं आनंदी समाधान भाग एक आणि दोन अशी माझी दोन पुस्तकं आहेत. दोनशे तीस रुपये याचं मूल्य असून दोनशे छप्पन्न पानामध्ये आपल्याला शेकडो प्रश्नांची उत्तरं मिळतील. आपल्याला हवा असेल तर खाली जो क्रमांक येतोय त्याच्यावरती जरूर संपर्क साधावा. धर्मशास्त्रीय शंका समाधानमध्ये आता आपण इथे थांबूयात. पुढच्या भागात पाहूयात तुमच्या पुढच्या धर्मशास्त्रीय प्रश्नांचं उत्तर.